दशांश अपूर्णांक आणि व्यवहार्य अपूर्णांक यांच्यामध्ये असणारा फरक आज आपण लक्षात घेणार आहेत. व्यवहार्य अपूर्णांक जो अंशछेद रूपामध्ये मांडला जातो त्याला आपण म व्यवहार्य अपूर्णांक म्हणतो आणि दशांश चिन्हाचा साईनचा वापर केलेला जो अपूर्णांक असतो तर त्याला दशांश अपूर्णांक म्हटलं जातं. तर इथं या ठिकाणी आपण आज बेसिक माहिती त्याची घेणार आहोत, दशांश अपूर्णांक आणि त्याच्या मूलभूत क्रिया. मग मूलभूत क्रिया म्हणजे कुठल्या क्रिया, त्याला म्हणजे काही कुठला वेगळा बेस आहे का? तर मूलभूत क्रिया म्हणजे हेच बेरीज, वजाबाकी, गुणाकार आणि भागाकार आपण पाहणार आहोत. खूप सोपं आणि छान पद्धतीनं आपण ते घेऊया. चला तर मग सुरुवात करूया. सुरुवातीला आपण चार मूलभूत क्रियामधील बेरीज ही क्रिया पाहणार आहोत. आता बेरीज म्हटल्यानंतर बऱ्याचदा वाटतं की इतका सोपा आणि त्यात काही एवढा अवघड असणार आहे, तर तसं तर कुठलंच काय अवघड नाही आहे, पण आपण एकदा पाहून घेऊया की ते अवघड आहे, सोपं आहे, त्याचा नियम कसा काम करतो. खूपच सोपं आहे, पाहूया. इथं आडव्या मांडणीमध्ये शक्यतो दशांश अपूर्णांकाची आपल्याला बेरीज दिली जाईल. त्याच्यामध्ये मांडणी कशा पद्धतीने दिली तर दोन उदाहरणं मी दिलेली आहेत, त्यातलं आपण सुरुवातीला सोडून घेऊ. सोडून घेताना मात्र आपण उभ्या मांडणीनं त्याची मांडणी करू शकतो. सुरुवातीला पहा, चार पॉईंट सात पाच अधिक त्याच्या पुढं दोन पॉईंट शून्य पाच असे दोन गणित या ठिकाणी आपण याच्यामध्ये एकच अट आहे. ज्यावेळेला आपण दशांश अपूर्णांकाची बेरीज करू त्यावेळेला दशांशाच्या खाली दशांश साईन आलं पाहिजे. अट काय बघा, बेरीज करताना दशांश अपूर्णांकाची दशांशाच्या खाली दशांश तर साईन आलं पाहिजे. आता या ठिकाणी बरोबर पॉइंट नंतर किंवा दशांशानंतर दोन दोन स्थळ होती म्हणून ते आपण सलग घेतली, पण कधी कधी काय होतं की एकच स्थळ दिलेलं जाईल. आता इथं आपण दुसऱ्या गणितात ते पाहणार आहेत. सुरुवातीला हे सोडून घेऊ. बघा बरं, माझ्या आधी तुम्हाला सोडवता येतं का? तर सोडून घेऊ आपल्या साध्या बेरजेसारखंच. पाच आणि पाच दहा, इथं शून्य घेतला, एक इथं हा आला, सात आणि एक आठ, दशांशाच्या बरोबर खाली दशांश येणार आणि इकडं चार आणि दोन सहा. आता समजा या ठिकाणी हे झालं उत्तर आपलं सहा पॉईंट आठ शून्य किंवा याला सहा पॉईंट आठ जरी म्हटलं तरी चालतं. पॉईंट नंतर जी अंक आलेले तर त्याच्यानंतर जर शून्य आलेले असतील तर त्या शून्यांना किंमत नसते, तर त्या अंकच फक्त घेतला तरी चालतो. पर्यायामध्ये कदाचित तुमचं उत्तर हे आलं असेल सहा पॉईंट आठ शून्य आणि पर्यायामध्ये हे हे दिलंच नसेल आणि हे दिलं असेल तर हे देखील काय असणार आहे, बरोबर असणार आहे. Decimal fraction ज्यावेळेला आपण बेरीज करू त्यावेळेला हे समजून घ्याय घ्यायचं आहे आपल्याला की पॉईंट नंतरची जी संख्या आहे उजव्या बाजूला तर ती दशांश अपूर्णांकित संख्या आहे किंवा अपूर्ण संख्या आहे. म्हणून मी उल्लेख करताना चार पॉईंट सुरुवातीला इथं दिलेलं आहे चार पॉईंट पंच्याहत्तर असं करत नाहीये, तर चार पॉईंट सात पाच असा करतोय, कारण दशांशाच्या डाव्या बाजूची जी संख्या आहे तर ती पूर्ण रूपातली आहे आणि दशांशाच्या उजव्या बाजूची जी संख्या असेल तर ती अपूर्ण रूपात असेल, म्हणून मी एकेरी उल्लेख त्यांचा करतोय, म्हणून लक्षात ठेवा. त्यानंतर हे झालं पहिलं उदाहरण आपलं. आता दुसऱ्या उदाहरणाकडे आपण जाऊ. पहा बरं इथं सात पॉईंट तीन चार अधिक, आता इथं दोनच संख्या आहेत, शून्य पॉईंट पाच इतकंच. आपण काय करायचंय, पॉईंटच्या खाली पॉईंट येऊ द्यायचा आहे आणि शून्य सातच्या खाली येईल आणि इथं पाच कोणाच्या खाली येईल, तीनच्या, बरोबर. मग इथं चारच्या खाली काहीच नाही, तर आपण इथं काय घेऊ शकतो, शून्य घेऊ शकतो. तर चला सोडून घेऊ आपण हे. चार अधिक शून्य चार, तीन आणि पाच आठ, पॉईंटला बरोबर खाली पॉईंट आणि सातला सात. तर याचं उत्तर किती असेल, सात पॉईंट आठ चार. तुम्हाला समजलंच असेल की कशा पद्धतीनं आपण काय करतोय, पॉईंटच्या खाली पॉईंट घेतोय. खूप सोपा प्रकार आहे. एकदा याचा कन्सेप्ट समजून घेतलं की ते कसं घ्यायचं, गणित कुठलंही सोडवताना, आता दशांश अपूर्णांकाचं गणित सोडवताना, बेरीज सोडवताना, बेरजेचं प्रॉब्लेम सोडवताना पॉईंटच्या खाली पॉईंट घ्यायचा आहे. तसंच आता पुढचं जे असणार आहे वजाबाकी, तर ते आपण पाहूया. आता आपण वजाबाकी पाहूया. वजाबाकीमध्ये बेरजेसारखीच आपण काय करायची क्रिया या ठिकाणी करायची. सबस्ट्रॅक्शन मध्ये पाहूया. चार पॉईंट सात नऊ वजा या ठिकाणी दोन पॉईंट आठ सात. तर इथं सामान्यपणेच आपली वजाबाकी असेल. नऊ मधनं सात गेले, दोन खाली राहिले. आता इथनं सात मधनं आठ जात नाहीत म्हणून इथला इथं इथला एक इथं घेतला, इथं तीन राहिले, इथं सतरा झाले. सतरा मधनं आठ गेले, बघा बरं किती राहतात. सतरा मधनं आठ गेल्यावर मला वाटतं नऊ राहतील. तर त्यानंतर ह्या पॉईंटच्या खाली बरोबर पॉईंट, इथं हातच्या घेताना हातच्या देताना पॉईंटचा बेरीज आणि वजाबाकीमध्ये काहीही संबंध येणार नाही, एवढं मात्र कन्फर्मली लक्षात ठेवा. आता इथं तीन मधनं दोन गेले, खाली राहिला एक, म्हणजे एक पॉईंट नऊ दोन हे आपल्या या ठिकाणी उत्तर मिळेल. तसंच पलीकडलं उदाहरण पाहूया. तीन पॉईंट आठ चार वजा दोन पॉईंट नऊ सहा, इथं हातच्याचा वापर करायला लागेल. चार मधनं सहा जात नाहीत म्हणून इथला एक हातच्या घ्यायला लागेल. इथं चौदा झाले, चौदा मधनं सहा गेले, आठ राहिले. त्यानंतर सात मधनं नऊ जात नाहीत म्हणून या तीन मधला एक इथं दिला, सतरा झाले, सतरा मधनं नऊ गेले, आठ राहिले. इथं पॉइंटला बरोबर पॉइंट घ्यायचा खाली आणि दोन मधनं दोन गेले, शून्य राहिला. अशा पद्धतीनं वजाबाकीचे देखील उदाहरण आहेत. आता मगाच्या सारखं आपण एक उदाहरण जर पाहिलं वजाबाकीचं, तर तीन पॉईंट आठ वजा शून्य पॉईंट शून्य चार अशा पद्धतीचं उदाहरण दिलं.
तर आपल्याला काय करायला लागेल, हे तीन पॉईंट आठ सुरुवातीला मांडायला लागतील, शून्य पॉईंट शून्य चार असं घ्यायला लागेल. पॉईंटच्या खाली पॉईंट आला पाहिजे एवढं नियम लक्षात घ्यायचा. आणि इथं काहीच नाही म्हणजे इथं शून्य द्यायला लागेल. आता हे शून्य महत्वाचं आहे, कारण आपल्याला काय करायला लागतं आता इथं हे शून्य न राहता ते दहा होणार आहेत, हे एक लक्षात ठेवा. तर या ठिकाणी आता इथं शून्य, शून्यमधनं चार जात नाहीत म्हणून इथला इथला एक हातचा इथं दिला, दहा मधनं चार गेले किती राहिले सहा, सात मधनं शून्य गेला किती राहिले सातच, आणि पॉइंटला पॉइंट इथं दिला, इथं हे तीन मधनं शून्य गेले किती राहिले तीन, तर तीन पॉइंट सात सहा असं आपलं या ठिकाणी उत्तर येईल. तर बघा, I hope तुम्हाला सगळ्यांना लक्षात येतंय की आपण कसं घेतोय बेरीज वजाबाकी घेताना दशांशाच्या खाली दशांश आला पाहिजे एवढा नियम लक्षात घेऊन आपण काय करायचे हे उदाहरणं सोडवायचे आहेत. तर पहा मुलांनो, बेरीज आणि वजाबाकी आपण खूप सोप्या पद्धतीनं शिकलेले आहे. आता गुणाकार आहे. आता गुणाकारामध्ये आपल्याला पाहायचं आहे की ते नक्की कसं करण्यात येतं, कशा पद्धतीने करण्यात येतं. आणि दशांश अपूर्णांकाचा वापर उपयोग आपल्याला माहीतच आहे. अडीच लिटर दूध असेल किंवा साडेतीन रुपये असतील किंवा साडेबारा अशी संख्या असेल, साडेबारा वाजलेत किंवा अशा पद्धतीच्या काही व्यवहारिक याच्यामध्ये जे आपलं रोजचं वागणं आहे, जगणं आहे, त्याच्यामध्ये या संख्यांचा आपण काय करतो, उल्लेख करतो, वापर करतो. तर तो दशांश अपूर्णांकाशी रिलेटेड आहे. बेरीज आणि वजाबाकीचं सांगितलं तुम्हाला की दशांशाच्या खाली दशांश काय करायचा आहे, घ्यायचा आहे, तेवढंच लक्षात ठेवून आपण ते क्रिया करायची. हातच्याचा जर घ्यायला लागल दशांशाच्या डाव्या बाजूला तर तो घ्यायचा आहे, हातच्याचा काढून घ्यायचा आहे तो तोही घ्यायचा आहे. तर तिथं ते दशांश चिन्हाचा त्याच्यासाठी काही काय होणार नाही, म्हणजे फरक पडणार नाही. आता गुणाकार पाहायचा आहे आपल्याला. जसं आपण बेरीज वजाबाकी सोप्या पद्धतीनं पाहिलं तसं गुणाकार देखील खूप सोपा आहे. पहा, पंचेचाळीस गुणवले शून्य पॉईंट दोन असं दिलेलं आहे. आता इथं एवढंच लक्षात ठेवायचं, ज्यावेळेला तुम्ही गुणाकार करणार आहे त्यावेळेला साधारण जसा गुणाकार असतो तसा आपल्याला करायचा आहे. म्हणजे पंचेचाळीस गुणवले दोन ह्याचं जे काही उत्तर असेल तर ते आपल्याला इथं मांडणी करायची आहे. पंचेचाळीस न जर दोन ला गुणलं तर नव्वद इतकं उत्तर येईल. आता हे उत्तर आल्यानंतर मग दशांशाच्या साईनचा विचार करायचा. म्हणजे आता इथं पंचेचाळीस आणि शून्य पॉईंट दोन याच्यामध्ये फक्त एका ठिकाणी दशांशाचा वापर आहे, शून्य पॉईंट दोन. तर ते पॉईंट नंतर किती स्थळ आहेत, म्हणजे पुढं किती स्थळ आहेत, तर एकच स्थळ आहे. म्हणून उत्तरामध्ये देखील काय करायचं, या बाजूनं ते स्थळ काय करायचे आपल्याला वापरायचे. तर म्हणजे या बाजूनं जायचं नाही, नऊ कडून शून्याकडे जायचं नाही, तर या बाजूने यायचंय. तर इथं किती येईल पहा, इथं तो पॉईंट वापरायचा आहे नऊ पॉईंट शून्य म्हणजेच नऊ इतकंच उत्तर येईल याचं या या उदाहरणाचं. लक्षात आलंय का बघा. आता समजा आपण पुढं आणखीन घेऊ. आता इथं या ठिकाणी आपण थोडासा बदल करूया. पहा, शून्य पॉईंट दोन दशाला तसं ठेवू आणि चार पॉईंट पाच करूया. बघा नीट लक्षात घ्या, चार पॉईंट पाच केलं आणि शून्य पॉईंट दोन दशाला तसं ठेवलंय आपण. पण उदाहरण सोडवताना मात्र गुणाकार असा सोडवायचा, पंचेचाळीस गुणवले दोन, कितीही पॉईंट कुठेही असू द्या. आता ते किती येणार आहे, नव्वदच येणार आहे. मग आता आपल्याला पॉईंट नंतर उजव्या बाजूला किती स्थळ आहेत तेवढं काउंट करायचंय. पॉईंट नंतर इथं दोन आहेत म्हणजे एक स्थळ आहे, आणि इथं पॉईंट नंतर पाच आहे म्हणजे दोन स्थळ आहेत. तर दोन स्थळ या बाजूला, तर इथं एक दोन म्हणजे पॉईंट आणि इथं दशांश. आता हे सॉरी शून्य जे घेतलं आपण तर ते दशांश चिन्ह आहे अशा पद्धतीने दाखवण्यासाठी दर्शवण्यासाठी ते आपण घेतलेलं आहे. तुम्ही जरी पॉईंट नव्वद जरी लिहिलं तरी चालतं, काही अडचण नाही, पण आपण शक्यतो असं संकेतार्थी येणं संकेत म्हणून आपण तिथं वापरलेलं आहे. लक्षात आलं? तसंच आपण हे उदाहरण पाहू. आता त्याच पद्धतीचं घेतलंय आपण, चार पॉईंट पाच गुणवले दोन पॉईंट पाच, मांडणी करताना पंचेचाळीस गुणवले पंचवीस अशीच होणार. तर आता पंचवीस ना आपण इकडे गुणू पंचेचाळीसला, पंचवीस गुणवले पाच येणार एकशे पंचवीस, तर बारा शिल्लक राह सातच्या राहिले, पंचवीस चौक शंभर आणि बारा एकशे बारा म्हणजे अकराशे पंचवीस आपलं काय असेल या ठिकाणी उत्तर आले. पण इथं पॉईंट आहेत, तर पॉईंट कितीत बघा, इथं एक इथं एक, चला दोन स्थळ या बाजूनं काय करायचंय, इकडे यायचे आपल्याला एक दोन, म्हणजे याचं उत्तर किती आलं अकरा पॉईंट दोन पाच. इतकं सोपं आहे, लक्षात आलं, समजून घेतलं बघा. आता ह्या इतर संख्या असतानाचा हा झाला वापर. आता आपण ज्या वेळेला दहाच्या घातातील संख्या असतील, दहा, शंभर, हजार यांनी ज्या वेळेला गुणायचे त्यावेळेला मात्र थोडंसं काय करायला लागेल, वेगळ्या पद्धतीने घ्यायला लागेल. म्हणजेच पहा, समजा चार पॉईंट पाच गुणाकारात दहा असतील तर याचं उत्तर किती येईल असं जर आपण घेतलं तर पहा याचं उत्तर आपल्याला काढायचं म्हटलं तर पंचेचाळीस गुणवले दहा जर केलं तर याचं किती येणार, चारशे पन्नास येणार, बरोबर आहे. चारशे पन्नास जे उत्तर आलं आपलं, तर या ठिकाणी आपल्याला पॉईंट किती स्थळानं आहे, एक स्थळानं, म्हणून या बाजूनं एक स्थळानं पॉईंट द्यायचा चार पाच. तसंच शंभरनं तसंच हजारनं आपण काय करू शकतो या ठिकाणी गुणू शकतो. पण ते गुणाकार होताना पॉईंटचं जे पॉईंट जो आहे का नाही तो पुढे जातोय बघा एका एका संख्येनं. उदाहरणार्थ आपण इथं पाहू आता, समजा चार पॉईंट पाच गुणाकारात शंभर जर घेतले आपण तर काय होतंय पहा, म्हणजेच इथं समजा पंचेचाळीस गुणाकारात शंभर असं जर घेतलं, पंचेचाळीसला शंभरचे दोन शून्य देऊन टाका, किती येणार चार हजार पाचशे.
मग इथं पॉईंट कुठे पहा, शंभर मध्ये तर काही पॉईंट दिलेला नाही, दशांश नाही, चार पॉईंट पाच मध्ये दशांश आहे, म्हणून या बाजूने इकडे येताना या ठिकाणी दशांश दिला. किती आलं? चारशे पन्नास, कारण पॉईंट नंतर जे शून्य आहे त्याला काही आता किंमत नाही. मग लक्षात येते का बघा, म्हणजे चार पॉईंट पाच गुणाकारात शंभर केल्यावर शंभरवर किती शून्य आहे? दोन. म्हणून मी हा जो पॉईंट आहे तर तो दोन स्थळांनी पुढे घेतला, म्हणजे थोडक्यात चार नंतर इथं पाच, आता पुढं कुठलंच संख्या नाही, अंक नाही, म्हणून काय घेतला? शून्य घेतला आणि पॉईंट शून्य असं जरी घेतलं तरी चालतं. समजतंय का बघा. आता समजा शून्य पॉईंट चार किंवा हेच गणित ठेवलं आपण, चार पॉईंट पाच गुणाकारात हजार असं घेतलं आपण. मग बघा बरं याचं उत्तर किती येईल सांगता सांगा. तर याचं उत्तर किती येईल बघा, तीन स्थळानं पुढं जायचंय तर इथं एक स्थळ झालं, हे दोन आणि हे तीन असं येणार. आपण पाहू हे कसं उत्तर आलं ते. तर पहा या ठिकाणी घेतो आता चार पॉईंट पाच गुणवले हजार म्हणजेच आपण इथं घेऊ पंचेचाळीसला हजारनं गुणलं, किती आलं? पंचेचाळीस हजार. तर इथं एकाच ठिकाणी पॉईंट आहे म्हणून इथं पण कुठे येईल, ह्या एकाच ठिकाणी पॉईंट येईल. मग बघा बरं आता इथं चार हजार पाचशे आलं का नाही, तर इथं पण आपलं चार हजार पाचशे आलंय. दहावर किती शून्य आहेत? एक, शंभरवर किती? दोन, हजारवर किती? तीन. तर तेवढे स्थळ पुढे जायचं, एवढं लक्षात घ्यायचं. जर तसंही नाही समजलं असं गुणाकार रूपानं तुम्ही काय करू शकताय, ते उत्तर मिळवू शकताय. मग आता समजा आपण जर घेतलं, समजा शून्य पॉईंट चार तीन गुणाकारात दहा असं जर घेतलं तर ह्याचं उत्तर काय येईल? चार पॉईंट तीन. म्हणजे इथला जो पॉईंट आहे तो कुठं येणार? चार आणि तीनच्या मध्ये येणार. ठीक आहे. तसंच जर शंभर न गुणलं तर तर त्रेचाळीस उत्तर येणार आपलं, कारण पॉईंट दोन न पुढे जाणार. शून्य पॉईंट चार तीन गुणवले शंभर केलं तर काय येईल? चार तीन म्हणजे त्रेचाळीस येईल. हजार न गुणलं तर तर चारशे तीस उत्तर येईल. तुम्ही ते काय करू शकताय, चेक करू शकताय. चला तर आपण आता पुढची क्रिया पाहूया. बेरीज, वजाबाकी आणि गुणाकार आपण पाहिलाय, आता भागाकार पाहूया. तर पहा दोन गणित या ठिकाणी आपण घेतोय. सुरुवातीला चार पॉईंट पाच भागिले पाच असं उदाहरण या ठिकाणी घेतलं आणि दुसऱ्या याच्यात चार पॉईंट पाच भागिले शून्य पॉईंट पाच असं घेतलंय. तर सुरुवातीला हे सोडून घेऊ आणि अंशछेद रूपामध्ये मांडणी करू, म्हणजे तुम्हाला आणखीन सोपं जाईल समजून घ्यायला. हे चार पॉईंट पाच भागिले पाच. तर भागाकाराचा नियम आहे की जी छेदस्थानची संख्या आहे तर ती वरच्या संख्येला भाग देत असते, म्हणजे भागाकाराच्या नियमामध्ये. मग भागाकाराच्या नियमामध्ये दोन महत्त्वाचे संकेत किंवा नियम असे येतात गणितामध्ये आपल्या, की भागणारी संख्या ही ऋण असू नये पहिला नियम, आणि दुसरा नियम भागणारी संख्या अपूर्ण असू नये.
आता इथं भागणारी संख्या आपली पाच आहे, ती काय अपूर्ण नाही, ते पूर्ण रूपात आहे, तर ती पुढच्या वरच्या संख्येला काय करू शकते, सहज भाग देऊ शकते. मग इथं चारला तर सुरुवातीला भाग बसत नाही, कारण ते लहान संख्या आहे पाच पेक्षा, म्हणून आता चार आणि पाच दोन्ही मिळून पंचेचाळीसला भाग द्यायचा आहे. म्हणून सुरुवातीलाच इथं काय येणार, पॉईंट येणार, इथला पॉईंट इथं येणार, मग पाच नव्हे पंचेचाळीस, संपलं याचं उत्तर. ठीक आहे. मग आता इथं ह्या उदाहरणामध्ये काय केलं आपण, डायरेक्ट उदाहरण सोडवलं. पॉईंट आला चार जे आहे तर ती पाच पेक्षा लहान असल्यामुळे आपण पूर्ण संख्येचाच इथं विचार केला. मग शून्य पॉईंटचा इथल्या पॉईंटचा इथं वापर करून नंतर पूर्ण संख्येला आपण काय केलं, भाग दिला, पाच नव्हे पंचेचाळीस. आता इथं मात्र तसं होताना दिसणार नाही, कारण हे चार पॉईंट पाच भागिले शून्य पॉईंट पाच असं इथे या ठिकाणी मांडणी करायला लागेल. मग आताच आपण नियम सांगितला की भागा भाग देणारी जी संख्या आहे ती पूर्ण रूपात असली पाहिजे. इथं पाच भाग देणार आहेत पण ती पूर्ण रूपात नाही, मग तिला पूर्ण रूपात आणायला लागेल. अपूर्ण रूपात आहे आता, दशांश अपूर्णांक म्हणजेच अपूर्ण अपूर्ण असणारी संख्या, तर तिला पूर्ण रूपात आणायचं आहे. म्हणून मग त्या भागाकाराच्या नियमात त्याला बसवण्यासाठी काय करायला लागेल, इथं इथं हा जो पॉइंट आहे तर तो आपल्याला काढून टाकायला लागेल. मग आता पॉइंट काढून टाकायचा आहे म्हणजे असं इथून उचलून दुसरीकडे कुठे घेऊन जाता येतं का, तसं तसं नाही, तर पॉइंट काय करायचा आहे, इथला काढून त्या पाचला पूर्ण रूपात आणायचे. मग आपण काय करू शकतो, तर याला गुणिले दहा करू शकतो. आपण दहाचा गुणाकाराचा नियम मग पाहिलेला आहे की एक स्थळानं काय होतं, दशांश पुढे जातो. मग इथं इथं काय येणार बघा, पाच पॉईंट शून्य असं येणार, दहानं गुणल्यामुळं पाच पॉईंट शून्य. आता या पॉइंटला आणि पॉइंट नंतर शून्य असल्यामुळे या दोघांनाही किंमत नाही म्हणून ते पाच येणार फक्त तिथं, हे लक्षात ठेवा. आणि वर पण काय होणार, खाली तुम्ही आपण वर अपूर्णांकात पाहिले तर ज्या वेळेला तुम्ही आणखीन एक नियम लक्षात घ्या, ज्या वेळेला छेदाला तुम्ही कुठल्या संख्येनं जर गुणताय तर त्याच संख्येनं तुम्हाला अंशाला देखील गुणायला लागेल. म्हणजे या ठिकाणी तुम्ही शून्य पॉईंट पाचला दहा न गुणताय तर चार पॉईंट पाचला देखील तुम्हाला काय करायला लागेल, दहा न गुणायला लागेल. म्हणजेच इथं किती येणार, पंचेचाळीस. म्हणजे ऍक्च्युली किती येतं, पंचेचाळीस पॉईंट शून्य असं येतं. पण आता ते ढोबळ मानानं ते लिहिलं जात नाही पुढचं पॉईंट शून्य, ते तेवढं समजून घ्या आणि हे भागिले असं येणार. मग इथं हा गुणा भागाकार काय येईल, पाच नव्हे पंचेचाळीस, सहज आणि साधा. मग आता बघा लक्षात आलंय का, खूप सोपं आहे. आता समजा असं जर दिलेलं आहे तेवीस पॉईंट पाच भागिले पाच असं उदाहरण आहे, तर पाच म्हणजे आता इथं पाच पूर्ण रूपात आहेत, मग दहा न गुणण्याचा किंवा काही प्रश्न येणार नाही. तुम्ही सरळ याला काय करू शकता, वरच्या संख्येला भाग देऊ शकताय. तर मग इथं भाग देताना बघा पाच चौक वीस, चारचा भाग बसला, तीन शिल्लक राहिले, पॉईंट इथं तर पुढं पस्तीस झाले, इथं पॉईंट घ्या, पाच सत्त पस्तीस, अशा पद्धतीने येईल चार पॉईंट सात हे उत्तर येईल तिथं. आता दुसरं जर उदाहरण घेतलं आपण, समजा हेच खालचं उदाहरण घेतलं, चार पॉईंट पाच भागिले शून्य पॉईंट शून्य पाच. आता मी काय केलं, इथे एक पॉईंट वाढवला, तर काय करायला लागलं आता खाली हा पॉईंट घालवायला लागला. मग हा पॉईंट घालवायचा म्हणजे पॉईंटच्या नंतर किती स्थळ आहेत, दोन स्थळ आहेत. मग मी म्हटलं तुम्हाला मगाच्या गुणाकाराच्या गणितात की दहावर एक शून्य म्हणजे एक स्थळानं पॉईंट पुढे जाणार आहे, शंभरवर दोन स्थळ आहेत म्हणजे दोन स्थळानं पॉईंट पुढे जाणार आहे, हजारवर तीन स्थळ आहेत तर तीन स्थळानं पुढे जाणार आहे. इथं आता दोन स्थळ आहेत म्हणजे काय करायला लागेल, शंभरनं गुणायला लागेल, म्हणजे तो पॉईंट काय होईल, निघून जाईल. बघा किती सोपं आहे. तर इथं शंभरनं यालाही गुणायला लागेल आणि वर पण गुणायला लागेल. मग इथं आपल्याला उत्तर काय मिळेल बघा, इथं मिळणार म्हणजे खाली तर पाच येणारच, हम्म ठीक आहे, खाली पाच येणार, पुढं वर बघा दोन स्थळानं पुढे जाणार आहे, म्हणजे इथून एक आणि दोन म्हणजे काय होईल, हे चार पाच आणि एक शून्य असं येईल, म्हणजेच पाच नव्हे पंचेचाळीस आणि हे शून्य. अशा पद्धतीनं हे भागाकाराचे उदाहरण आहेत, खूप सोपे आहेत. आणि ह्या चार मूलभूत क्रिया आपण घेतल्यात, पण दशांश अपूर्णांकाचे पुढचे जे काही प्रॉब्लेम आपण मोठे घेणार आहेत तर ते दुसऱ्या भागात घेऊया. तात्पुरतं धन्यवाद.